कन्नड तालुक्यातील विटखेडा येथे स्वर्गीय साखराबाई गोविंदराव सवाई यांच्या सातव्या पुण्यस्मरणार्थ प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा आमदार संजना जाधव यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी आमदार संजना जाधव आणि गटविकास अधिकारी चंद्रहार ढाकणे यांच्या हस्ते गावात वृक्ष लागवड करण्यात आली. गावात एक शोभनीय प्रवेशद्वार असावे असा तंटामुक्ती अध्यक्ष लक्ष्मण सवई यांचा मानस होता आणि तो त्यांनी आपल्या आईच्या सातव्या पुण्यस्मरणार्थ स्वखर्चाने पूर्ण केल्याने ग्रामस्थांनी त्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाला आमदार संजना जाधव, गटविकास अधिकारी चंद्रहार ढोकणे, सरपंच संगीता सवाई, माजी सभापती राजकुमार गंगवाल, भाजपा कार्यकारिणी सदस्य डॉक्टर संजय गव्हाणे, शिवसेनेचे केतन काजे, जिल्हा परिषद सदस्य रमेश जाधव, देवीदास जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष लक्ष्मण सवाई, विस्तार अधिकारी संतोष दारकुंडे, भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष किशोर दिवेकर, डॉक्टर सचिन शेलार, शेख शेरुबाई, उपसरपंच जावेद सय्यद, रऊफ सय्यद, प्रल्हाद ठोंबरे, देवीदास जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mujib Ali Sayyad, MCN news, Devgaon Rangari, Kannad.